खाकीचा काळा चेहरा आणि बनावट नोटांचा महास्कॅम. मिरजेत एक कोटी रुपयाच्या बनावट नोटांचा मोठा भांडाफोड झाला आहे आणि धक्कादायक म्हणजे या टोळीचा मुख्य सूत्रधार पोलीस चालकच असल्याचं उघड झालं आहे. महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पथकाने ही धडाकेबाज कारवाई करत पाच जणांना गजाआड केले आहे. मिरजेच्या महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने बनावट चलनी नोटा तयार करणाऱ्या टोळीवर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी एक कोटी रुपयाच्या बनावट नोटा, झेरॉक्स मशीन, प्रिंटर आणि स्कॅनर जप्त केले. या प्रकरणी इब्रार इनामदार, सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे या पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर मुख्य आरोपी इब्रार इनामदार हा कोल्हापूर पोलीस विभागात चालक म्हणून कार्यरत असल्याचे समोर आले आहे. या कारवाईमुळे संपूर्ण पोलीस दलातच खळबळ उडाली आहे. चलन व्यवस्थेवर घाव घालणाऱ्या टोळ्यांना पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की कायदा सर्वांच्यासाठी सारखा असतो. पश्चिम महाराष्ट्रात बनावट नोटाविरोधातली ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी आणि निर्णायक कारवाई ठरली आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. महायुद्ध टी व्ही मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आम्ही आणतोय गुन्ह्याच्या मुळाशी जाणारी खरी बातमी.